पण जिथे कोळसा खाणी आहे, स्टीलचे उद्योग आहेत आणि तिथे औष्णिक विद्युत केंद्र आहे, तिथे प्रदूषणाचा प्रश्न हा गंभीरच आहे, ती थोडी अपरिहार्यता आहे. त्याच्यामध्ये काय आपल्याला करता येतील उपाययोजना जेणेकरून ती प्रदूषण गंभीर होणार नाही याचे प्रयत्न करण्यासाठी शासनाच्या विविध उपाययोजना आहेत.
धन्यवाद सभापती महोदया. सभापती महोदया, चंद्रपूर जिल्ह्यातील जी प्रदूषण आहे त्या संदर्भातला हा अर्धा तास चर्चेचा विषय घेतलेला आहे. सभापती महोदया, चंद्रपूर जिल्ह्यात ज्याला काळ्या सोन्याची भूमी म्हणून ओळखले जाते तेथे कोळसा खाणी आणि सुपर थर्मल पॉवर स्टेशनमुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होते. सभापती महोदया, कोळसा खाणी, औष्णिक विद्युत केंद्र आणि सिमेंट कारखानेमुळे हवेची गुणवत्ता खालावत चालली आहे, ज्या परिणामी स्थानिकांचं आरोग्यही धोकादायक होत चाललेलं आहे.
आता दहा ते अकरा असा कसा कार्यक्रम बोलवला? आणि कार्यक्रम नंतर बारा वाजता, अकरा ते बारा काय मग? पहिल्यांदा बघतो मी.
चंद्रपूर, वर्धा कोलफील्डमध्ये कोळशाचे विपुल साठे उपलब्ध आहेत.
लोक अकरा त्या साडेदहाला ठेवायला होतं. हां,
त्यामुळे खाणीमुळे धूळ, राख आणि विषारी वायूचं
बरं, प्रज्ञाताईंना म्हणावं की समजा पुढची सुरू झाली अनिल परबांची आणि ती चालू असेल तर मग तुम्ही इकडे येऊन बसा.
उत्सर्जन होत आहे. औष्णिक औष्णविक विद्युत केंद्र, Chandrapur super thermal power station आणि इतर वीज निर्मिती प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणात राख, फ्लाय ॲश आणि sulphur dioxide S O two सारखे वायू हवेत सोडले जातात.
मी सांगेन सभापतींना की मी सांगितल्यामुळे ते तयार, कारण अकराला संपायचंच आहे ना तसं.
आणि सिमेंट उद्योग, अल्ट्रासेट, अंबुजा असेल, माणिकगड असेल आणि एस सी सी सारख्या सिमेंटच्या कारखान्यांमुळे सुद्धा धूळ आणि धुळीचे कण हे प्रदूषण वाढवत आहे.
दहा पन्नास दहा पन्नास.
तसं पाहिलं तर ह्या सर्व गोष्टीचा परिणाम हा स्थानिकांवरती, नागरिकांवरती होतोच आहे, परंतु तिथे काम करणारा जो जो वर्क काम करणारा वर्कर आहे त्याच्यासुद्धा तब्येतीवरती हा परिणाम होतोय, ज्यामुळे कर्करोगासारखे गंभीर आजार वाढत चाललेत, ज्यामुळे दमा असेल, फुफ्फुसाचे आजार असेल, श्वसनाचे आजार असेल, हे सर्व ह्यामुळे वाढत आहे. तसंच जलप्रदूषणही वाढतं आहे. कोळसा खाणी आणि कारखान्यांमधून निघणारे रसायनयुक्त पाणी वैनगंगा, वर्धा आणि इरई नद्यांमध्ये मिसळले जाते, ज्यामुळे प्रदूषण, जलप्रदूषण सुद्धा वाढत आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, मी जास्त वेळ घेणार नाही सभापती महोदया, की ह्या सर्व प्रदूषण रोखण्यासाठी आपण काय काय उपाययोजना करतात याची माहिती द्यावी अशी विनंती करते.
सन्माननीय सभापती महोदय, सर्वप्रथम आपले आभार मानते की आपण अर्धा तास चर्चेच्या ज्या पद्धती आहे त्याला प्रकाश टाकला सभागृहावर, कारण आता आपल्या एवढा अनुभव असणाऱ्या सभागृहात तसं कोणी नाही.
खरं तर सन्माननीय सदस्य आमच्या उमाताई खापरे यांनी हा प्रश्न विचारलेला आहे. हा चंद्रपूरमधला प्रश्न अत्यंत विस्तृत त्याच्याबद्दलची चर्चा दुसऱ्या सभागृहामध्ये मागच्या अधिवेशनामध्ये झाली. सन्माननीय उमाताईंनी हा विचारलेला प्रश्न याच्यावर उत्तर देत असताना मी स्वतःही परळी औष्णिक विद्युत केंद्र आमच्याकडे आहे आणि खरंच याचा प्रदूषणाचा एक मोठा गंभीर विषय आहे. पण जिथे कोळसा खाणी आहे, स्टीलचे उद्योग आहेत आणि जिथे औष्णिक विद्युत केंद्र आहे तिथे प्रदूषणाचा प्रश्न हा गंभीरच आहे. ती थोडी अपरिहार्यता आहे. मग त्याच्यामध्ये काय आपल्याला करता येतील उपाययोजना जेणेकरून ते प्रदूषण गंभीर होणार नाही याचे प्रयत्न करण्यासाठी शासनाच्या विविध उपाययोजना आहेत. त्याच्यामध्ये जेव्हा आम्ही एखाद्याला एक कन्सेंट देत असतो एखादा प्रकल्प उधा उभारण्याचे, त्या कन्सेंटमध्ये ते अपेक्षित आहे, त्याला ऑपरेट करण्याचे कन्सेंट देतो त्यामध्ये अपेक्षित आहे. आणि वेळोवेळी जेव्हा आम्ही त्यांचं आकलन करत असतो, आम्ही इन्स्पेक्शन करत असतो, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही वेळोवेळी त्यांना नोटिसेस देऊन या गोष्टी करण्याचा आमचा भर असतो. खरं तर हा जो एरिया आहे हा एरिया क्रिटिकली पोल्युटेड होता काही वर्ष. दोन हजार दहामध्ये सुमारे हा एरियाचं प्रदूषण हे त्र्याऐंशीपर्यंत होतं. त्याच्यानंतर आता दोन हजार सोळाचा जो सर्वे झाला त्याच्यामध्ये हे प्रदूषण कमी झाल्यानंतर विविध उपाययोजना करून ते कमी झाल्यानंतर तिथे अजून उद्योगांना परवानगी देण्यात आली. पण ही परवानगी त्यांनी पुढील गोष्टी जे मी सांगणार आहे ते करणं त्यांना बंधनकारक ठेवून देण्यात आलेली आहे. जसं की सिमेंट उद्योग आहे, तर सिमेंट उद्योगाला उपाययोजना करण्यासाठी ई एस पी लावणं म्हणजे इलेक्ट्रोस्टॅटिक प्रेसिपिटर लावणं अत्यंत आवश्यक आहे. बॅग फिल्टर्स लावणं अत्यंत आवश्यक आहे. कन्व्हेअर बेल्ट पट्ट्यांच्या माध्यमातूनच हे कम्युट केलं गेलं पाहिजे, हे आवश्यक आहे. वेळोवेळी पाण्याची फवारणी आवश्यक आहे. प्लांटच्या मध्ये जे रस्ते आहेत ते रस्ते अंतर्गत पक्के असावे जेणेकरून अजून धुराळा आणि सिमेंट उडणार नाही, हे त्यांच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. ऑनलाईन मॉनिटरिंग सिस्टीमसुद्धा आवश्यक आहे आणि ती कार्यरत देखील आहे. औद्योगिक जे सांडपाणी आहे, जो एफ्लुएंट आहे, त्याचा ट्रीटमेंटचा प्लांट हा तिथे असणं अत्यंत अत्यंत आवश्यक आहे आणि तो ऑपरेशनल असणं आवश्यक आहे. आणि जसं आता आपल्या घरगुती सांडपाणी असतं, आपल्या नगरपालिकांचं असतं, त्याच्यासाठी जसं एस टी पी आवश्यक आहे तसंच इथे ई टी पी आवश्यक आहे. आता हे औष्णिक विद्युत केंद्र जे आहेत त्याच्यामध्ये मी मगाशी सांगितल्यासारखं ई एस पी संच धुराड्यांसाठी, online monitoring system, flue gas desulphurisation हे सुद्धा आवश्यक आहे, एफ एफ जी डी. आणि त्याचबरोबर औद्योगिक सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी प्राथमिक स्वरूपाची, द्वितीय स्वरूपाची संयंत्रणा ही सुद्धा तिथे आवश्यक आहे. तर आता इथे जो उद्योग आहे तो स्टील आहे, पोलाद आहे. ह्याच्यामध्ये स्पॉन्ज आयर्नचा फार मोठा उद्योग या भागामध्ये आहे. केवळ थर्मल पॉवर स्टेशन आहे असं नाही, तर त्या औद्योगिक पाण्यावर सुद्धा आपण प्रा प्रयोग करण्यासाठी प्रायमरी तिथे संरचना केलेली आहे, कस यंत्रणा बसवलेली आहे. त्याच्यामध्ये पाण्याचा पुनर्वाचन वापर जे म्हणजे त्याच्यामध्ये प्रचंड पाणी लागतं, तर ते रिसायकल झालं पाहिजे, ते कूलिंग झालं पाहिजे, धूळ कमी व्हावी याच्यासाठी एस पी लावणं मस्त आहे. बॅग फिल्टर, डस्ट कलेक्टर असे दुराडे बसवले गेले पाहिजे. एम पी सी पीकडून अटी शर्तीसह हे संमतीपत्र देण्यात येतं, त्याच्याशिवाय ते पुढच्या पावलं उचलू शकत नाहीत. इथे पेपर उद्योग देखील मोठ्या प्रमाणात आहे, त्यांनाही या सगळ्या महत्त्वाच्या संनियंत्रण करण्याच्या ज्या काही गोष्टी ते करणं ब अत्यंत बंधनकारक आहे. आता इथे पाणी वर्धा नदीमध्ये जो विसर्ग होण्याची भीती असते त्याच्या बी ओ डीचे मानक मर्यादा जी आहे ती सतत संमतीपत्रात घालून दिल्याप्रमाणे तपासली जाते आणि कमी जास्त आढळलं तर त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेशसुद्धा दिले जातात. तसं उद्योगांना सतत अवेअर ठेवणं हे आमचंही काम आहे. कोळसा खाण्याचा सुद्धा फार मोठा इथे काम आहे, त्यालासुद्धा पाणी जलप्रदूषण नियंत्रणासाठी सेडिमेंटेशन टँक, धूळ नियंत्रणासाठी खाण परिसरामध्ये सतत पाण्याची फवारणी करणं स्प्रिंकलरच्या माध्यमातून हे आवश्यक आहे. कोल वॉशरीज देखील तिथे आहेत, तर त्यामध्ये काही तीन बंद आहेत. परिपूर्ण पर्यावरण प्रदूषण निर्देशांक जो आहे आपला सी ई पी आय, त्या मी मगाशीच सांगितलं की तो आधी त्र्याऐंशी होता, आता तो चोपन्न आहे आणि म्हणून बंदी उठवण्यात आली म्हणून उद्योग तिथे सुरू आहेत. तो कधी चोपन्नचा एकसष्ट बासष्ट होतो, त्याच्यावर आम्हाला मग आमचे टाईट करावी लागते सगळी यंत्रणा. ह्याच्यामध्ये एक बेसिकली सभागृहाच्या माहितीसाठी सांगते की सत्तरपेक्षा जर जास्त असेल तर ते क्रिटिकली पोल्युटेड असतं, पन्नास ते सत्तर असेल तर ते सिव्हिअरली पोल्युटेड असतं आणि साठपेक्षा कमी असेल तर ते म्हणजे अदर पोल्युटेड एरियाजमध्ये येतं. तर जेव्हा पन्नास ते साठ असा प्रवास होतो तेव्हा आम्हाला अत्यंत अवेअर राहून ते परत नियंत्रणात आणण्यासाठी या सगळ्या यंत्रणा राबवाव्या लागतात. प्रश्नही विस्तृत होता, अंतर उत्तरही विस्तृत द्यायचा प्रयत्न केला, पण ह्याच्यामध्ये भाषण अजिबात न करता फक्त टेक्निकल टर्मिनॉलॉजीज वापरून मला जे ॲज अ मिनिस्टर मी तिथे बोललं पाहिजे ते बोलण्याचा मी प्रयत्न केला आहे. मला असं वाटतं की समा सन्माननीय सदस्यांचं समाधान झालं.
ठीक आहे, प्रवीण दरेकर.
सभापती महोदय, चंद्रपूर हे औद्योगिक शहर आहे.
खाणी, सिमेंट, स्फोटकं, कागद आणि कापडाचे कारखाने मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आहेत. एकट्या C S T P S प्लांटमध्ये सात हजार शंभर मेट्रिक टन, जवळजवळ अठरा जम्बो जेट्सचं वजन फ्लाय ॲश सोडलं जातं सभापती महोदय. कोळशाचे सूक्ष्म कण उत्पादन जे कार्सिनोजेनिक म्हणून ओळखले जाते तेही सभापती महोदय सोडलं जात आहे. अर्थात या शहरात प्रदूषणाचं खूप प्रमाण ही वस्तुस्थिती आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या आकडेवारीनुसार मार्च महिन्याच्या एकतीस दिवसांपैकी नऊ दिवस अत्याधिक प्रदूषित, अठरा दिवस साधारण प्रदूषण आणि केवळ चार दिवस समाधानकारक प्रदूषणाची नोंद झाली आहे. पंचावन्न जणांचा सभापती महोदय मृत्यू झाला आहे आणि साधारण पाच हजार रुग्ण उपचार घेत आहेत आणि ही आकडेवारी फार गंभीर आहे. असाही आरोप केला जातो की नियम न पाळता चुकीच्या पद्धतीनं रस्ते खोदल्यामुळे, ज्याचा ताईंनी उल्लेख केला की त्याच्यामुळे सुद्धा प्रदूषण त्या ठिकाणी झालं आहे. महानगरपालिका प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष अधिकारी आणि एम I D सीचे अधिकारी आणि त्यांची जबाबदारी नीट पार पाडली नसल्याचं दिसतंय. नागरिकांना मोफत औषध उपचार देण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे, त्याचं स्वागत करतो मी. चंद्रपूर शहर हे राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रमानुसार अत्यंत प्रदूषित शहरांच्या यादीत सभापतीमध्ये आहे. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या प्रदूषण करण्याला सक्त मनाई आहे. असे असताना बांधकाम कंपनीला पर्यावरण संबंधी अटी घातल्या गेल्या होत्या का? त्यांच्याकडून प्रदूषण होत असेल तर कारवाई केली गेली का? हे आज आमचे समोर प्रश्न आहेत, त्याचं उत्तर हवं आहे. चंद्रपूरमध्ये मागील तीन महिन्यापासून सुरू असलेल्या चुकीच्या पद्धतीच्या खोदकाम केल्यामुळे वारंवार अशा प्रकारच्या प्रदूषणात भर पडल्याच्या तक्रारी येत आहेत. सभापती महोदय, धूर, रस्त्यावरील धूळ, कचरा जाळणे, बांधकामे, थर्मल पॉवर या सगळ्यातना उद्योग, या उद्योगांमधून प्रदूषणात प्रचंड भर पडले. सभापती महोदय, उपाययोजना म्हणून शासनानं मार्गदर्शक सूचनाही काढलेल्या आहेत प्रदूषण रोखण्यासाठी. वृक्ष लागवड करावी, चांगले आणि स्वच्छ रस्ते ठेवावेत, बॅटरीवर चालणारी वाहने वाढवावीत, फॉग मशीन, कृत्रिम पाऊस. महानगरपालिका आणि संबंधित यंत्रणांनी या संदर्भात चंद्रपूरमध्ये कोणते उपाय केले? उपाययोजना तर केल्यात, पण या संदर्भात आपण कोणते उपाय केले याची माहिती माननीय मंत्री महोदयांना या ठिकाणी द्यावी. चंद्रपूरला प्रदूषण मुक्त करण्यासाठी पायलट प्रोजेक्ट शासनानं राबवावा अशा प्रकारची मागणी या अर्धा तास सूचनेमध्ये मी केलेली आहे, त्याचं उत्तर द्यावं. शासनाची याबाबतची भूमिका माननीय मंत्री महोदयांनी सांगावी अशा आपल्या माध्यमातून माझी सन्माननीय मंत्र्यांना विनंती आहे.
एक मिनिट, उमाताई खापरे, एकदम प्रश्न घेऊन मग उत्तर द्या ना आता.
सभापती महोदया, शासनाने खूप छान उपाययोजना केल्या हे ताईंनी आता सांगितलं, मंत्री महोदयांनी सांगितलं की कोणत्या कोणत्या उपाययोजना शासनाच्या माध्यमातून केल्या जात आहेत. परंतु माझं असं म्हणणं आहे की स्थानिक लेवलचा अधिकारी वर्ग जो आहे, जसं महानगरपालिका असतील, खालचा स्थानिक लेवलचा जो अधिकारी वर्ग आहे, ज्यांच्याकडे ती जबाबदारी दिली गेलेली आहे, ते अधिकारी वर्ग ह्याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे त्यासाठी आपण काय कशा पद्धतीने त्यांच्यावरती अंकुश ठेवणार ह्याचं मला स्पेसिफिकली उत्तर पाहिजे.
मला असं वाटतं मंत्री महोदय, जे तपशीलवार तुम्ही प्रयत्न केले असतील चंद्रपूरचे ना, तर ते पटलावर ठेवा अधिवेशन संपायच्या आत किंवा सोमवारपर्यंत. आणि आपण वेळ पडल्यास या विषयावरती, म्हणजे एकूण हाच प्रदूषणाचा फक्त विषय नाही, तो तर होईलच चंद्रपूरचा, परंतु सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्समध्ये जलवायू प्रदूषण आणखीन सगळे बाकी सोळा सतरा मुद्दे आहेत की जे तुमच्याच डिपार्टमेंटशी संबंधित आहेत, त्याच्यावर आपण सभापतींशी बोलून एक तासाची चर्चा एक घेऊया सत्त्याण्णव अन्वये. त्यामुळे तुम्ही चालेल ना? हां, तर त्याच्यामुळे तसं पण करता येईल की ज्याच्यात अजून काही सभासदी नंतर भाग घेऊ शकतील. तुम्ही आता उत्तर द्या, परंतु हा विषय गंभीरच आहे, प्रश्नच नाही त्याच्यात.
अत्यंत विषय गंभीरच आहे.
हो, सगळे जिल्हे येत आहेत.
दोन्ही सन्माननीय सदस्य प्रवीण दरेकरजींनी अत्यंत व्यवस्थित विस्तृत विषय मांडला आणि त्यांनी स्पेसिफिकली मला सांगितलं की ह्याच्यासाठी प्रदूषणमुक्त करण्यासाठी काही पायलट प्रोजेक्ट शासनाला करायची त्यांची मान मानसिकता आहे का किंवा काही करणार आहेत का, हे हे त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि सं जवळपास तसाच विषय आमच्या उमाताई खापरेंचा देखील आहे.
आता हे संपल्यापर्यंत अनिल परब आले नाही अनाऊन्स करू
खरं याच्यामध्ये जे उद्योग प्रदूषणाचे नॉर्म्स पाळत नाही त्यांना वेळोवेळी आम्ही नोटीस देतो, त्यांचं डिपॉझिट आम्ही फॉरफिट करत असतो, त्यांना दंड लावत असतो.
संपव, पण समजा अनिल परब आले तर प्रज्ञाताईंना इकडे बसवू आणि चालू ठेवा, मग वेळ वाढवून घ्यायला लागेल तशी.
आणि यासाठी आम्ही काम करत असताना आमची अपेक्षा असते की इतर आमचे जे विभाग आहेत त्या विभागांना जेव्हा शासनाने विशिष्ट कामासाठी निधी दिलेला असतो तर तो त्यासाठी खर्च व्हायला पाहिजे. जसं तिकडच्या नगरपालिकेला जवळपास सहा कोटी नव्याण्णव लाख रुपये असा निधी देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये अपेक्षा आहे की त्यांनी या प्रदूषणाच्या संदर्भामधले निर्णय घेणे, त्याच्यामधला त्यांनी काही निधी खर्च केला, काही निधी त्यांच्याकडून खर्च झालेला नाही. बऱ्याच वेळा असं असतं की जी एजन्सी असते जी इम्प्लिमेंटेशन करते ती एजन्सी पर्यावरण डिपार्टमेंट नसल्यामुळे अडचण निर्माण होते. पण मोठ्या प्रमाणात तिथे वृक्ष लागवड करणे, मोठ्या प्रमाणात सिमेंटचे उद्योग आणि ह्या औष्णिक उद्योग केंद्रामध्ये प्रे स्प्रिंकलर्स लावणे, प्रेसिपिटर्स लावणे, धुराड्यांच्या संदर्भात ते धूर संकलन करण्याच्या संदर्भातल्या व्यवस्था लावणे, त्यांचं मॉनिटरिंग करणे, वेळोवेळी त्याची हवेची ताप हे क्वालिटी तपासणी हे आमचं अत्यंत महत्त्वाचं काम चालू आहे. पण हा जो भाग आहे हा स्पेसिफिकली महाराष्ट्रातला असा भाग आहे, इथे क्लस्टरच आहे. म्हणजे कोळशाच्या खाणीपासून ते औष्णिक उद्योग केंद्रापर्यंत इथे अशा प्रकारचे स्टीलचे असे उद्योग असल्यामुळे साहजिकच हे क्लस्टर आहे, हे प्रदूषणाकडे नेणारं क्लस्टर आहे आणि इथे जास्त डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवण्याची गरज आहे. नक्कीच याच्याकडे वेगळं क्लस्टर त्या प्रदूषण मुक्त करण्याच्या संदर्भामध्ये महत्त्वाची पावलं घेण्यासाठी आम्ही सकारात्मक आहोत. असा एखादा वेगळा प्लॅन करण्याची आमची नक्कीच मानसिकता आहे. झाल्यावर सभागृहाला अवगत करून देता येईल, पण आत्ता तरी आम्ही मॉनिटरिंग एजन्सी म्हणून अगदी चोख काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. इम्प्लिमेंटिंग एजन्सीजकडनं आमची अपेक्षा आहे की त्यांनी दिलेला निधी जो पर्यावरणासाठी दिलेला आहे, पर्यावरण वाचवण्यासाठी दिला आहे, तो वेळेवर जर खर्च केला, वेळेवर जर त्यांनी वृक्ष लागवड कंप्लीट केली तर हा आपल्याला यशस्वी करता येईल. सन्माननीय सभापती महोदयांनी खूप चांगली सूचना केलेली आहे की आपण ह्याच्यावर एका अर्धा तासात चर्चा पुरेशी नाही, सर्व अर्थाने पूर्ण राज्याच्या प्रदूषणावर आपण चर्चा करावी, तर अत्यंत चांगली सूचना आहे, आम्ही पण त्याच्यासाठी सकारात्मक.
तिसरी चर्चा आपली.